नमस्कार मित्रांनो, तर हा आहे आपला दुसरा पार्ट आणि आमची मोस्ट ऑफ मकार झाली आहे. म्हणजे आता टिश्यू वगैरे लावून घेतला आहे आम्ही. तर हा आहे look, look how it is looking better I guess. तर परफेक्ट टिश्यू वगैरे लावून झालेत, अजून पेंट करायचा बाकी आहे. ही आमची ममताताई. तर आता आम्ही कलर वगैरे मिक्स करायला घेतलाय. काय भारी वाटते कलर हा. तो आमचा तुपे मामा आलाय. नाही, तुला नाही घेतली, प्रॉप केले. बोला काहीतरी.
काय बोलू?
काय बोलू आम्ही?
लवकर लवकर मका
लवकर लवकर का आटपा पटापट.
हा.
तुझ्या अंगावर दिले ना.
अंगावर दिले, पैसे घेतले ना तुम्ही.
हो.
पूर्ण तयार करून द्यायची.
हा.
नाही तयार झाला तर आम्ही घरशी मारीत आणू.
हो मग काही ना काही.
हा, इतकं व्यवहारला पैसे घेतात तुम्ही.
हो.
समजत नाही का तुम्हाला?
हा, तेवढाच राहिले आता.
कलर कोणते कोणते कलर लावतात ते दाखवा आम्हाला.
हा, नक्की नक्की.
आम्हाला आजच्या आत मखार तयार झाले पाहिजे.
चालेल.
हा.
नाही तर
नशीब नाही, पैसे व्यवहारला घेतात तुम्ही म्हणजे.
मशीन, नशीब नाही.
व्यवहारला पैसे घेतात म्हणजे आमचे काय धार आहे का?
हा, ती कुपा कुठं? तर आता मी कामावरून आलो आणि मी जेवायला बसलोय आणि मला जायचं ममता ताईकडे परत. आमची मकर जराशी राहिली. ही काव्या, हाय कर काव्या.
हाय.
जेवलीस तू? किती लाजते काव्या आमची, खूप गोंडस आहे हा एकदम ती. Oh my God, she is so sweet. बोल काहीतरी, गाणं बोल. तुला गाणं येतं ना बोलता? लाज गई काव्या हा. तर आमचा बघा एवढा झालाय. How it's look like that. लावली आणि बघा लसूण कांदा सोलते कविता ताई.
हो.
कविता ताई किचन हा.
कांदा.
ही हमरी मावशी. ती आले स्पा करून आता नुसती केस उडवणार.
600 रुपये खर्च असं साधा साधा केली का?
जास्त तरी बोलायची होती, ब्लॉग चालू आहे हा.
600 घेतात आता, ट्रेंडिंग जास्त.
आमच्या ममताने केलाय चिवडा वगैरे. कुठे गेला? जाऊ दे, आता पसारा आहे भांड्यांचा. I can't show you, I will show you after some time. Okay, I don't know what is it. थांब जरा, व्हिडिओ चालू आहे माझी.
पण व्हिडिओ भारी नाही मग.
मग एक नंबर.
मेकअप केली चांगला नाही.
मग नाही, आम्ही करत पण नाही तसा.
ए बाबा मग.
बाय.
गाणं गाणं जरा एकदम सुंदर.
नाही ना, सिंगर नाही.
अरे हो ना, कसलं हो ना.
एक नंबर दिसता. आधी मेहनत करून गेली दुपारी. खूप खूप धन्यवाद आधीच्या. आधीला एक आपण पुरस्कार देऊ. आमचा मोस्ट ऑफ काम झालाय आता इकडे येऊ. Then it is ready, it is all पुठ्ठा. हा, आता फक्त त्या मधल्या विंडोला कलर करायचा आहे. आता दीपाताई फोन करते मला, एक मिनिट. तर मोस्ट ऑफ पार्ट आमचा आता झालाय आणि कविताताई बसली इथेचा. बाकी सगळे थकून झोपले आमची गँग या.
दमलो आज, अख्ख्या दिवस काम काम.
बिचारी आल्यापासून अद्रक लसूणची पेस्ट बनवत बसले.
आज अख्ख्या दिवस काम बाबा, हे कसं.
हाय हाय मग वर्गे हा.
हाय मैं मरी.
बोल सय्यारा गाणी बोल.
नाही ना, सय्यारा काम नाही बोलते, मला आवडत.
तो होला नहीं.
चुप चुप, मला कान दुखायला लागलं.
मौसम जरा उठा हुआ है.
असं काही बोलला असतं.
ममता ताई आली आमची, बिचारी कुठे गेली ती?
बिचारी तबाई.
तबाही देखो आ गई, देखो देखो आ गई.
आई.
तबाही आ गई.
ममताबाई आ गई. चला, बाकीचा नंतर. तर आमची पू वहिनी वगैरे फायनली आलेले आहेत. दोघा पती पत्नी एकदम जोड्याने आले का मकार सजवायला. हा नियो त्यांचा पोऱ्या स्ट्रगल करतोय आमचा दादा हा. आणि पू वहिनी बघायला आले. इकडे बघा पूजा वहिनी. काय ना, तर तुम्ही आला तर कॅफे भरणार कोणा?
आता आम्ही जाणार.
जाणार बिणार नाही, अख्खे कॅफे भरून जायचे आहेत. यावर आम्ही कलर केले. हा हा.
तुम्ही बघा काम सोडून.
हो, आईचा फोन येतो हा नुसती.
दलिंदर आला फोन.
शी, हे असे लहान मुला तुमचे हे शब्द अतिशय टोचतात हा.
तुम्ही काय
ब्लॉग म्हणजे काहीच नाही माझ्याकडे कंटेंट सध्या तरी हा.
मग कुठे आहेत मग?
ममत्रे गेल्या हरतालिकाच्या पूजेला.
कुठे होते, घरी का?
तुमचा उपवास नाही का?
चल.
हा बरोबर बरं की आता मला सामान भेटला बरं की माझा आता. तर आता आमच्या कुवैनी बघा कसं पेंट मारताय का. मुंह दिखाओ मुंह लोगों को, दोन दोनों का. बघा, बघत राहा बघते या दोघांना. ये देखो. इकडे बघ.
नंतर बरं सांगले नानू भाऊ.
जंतर वंतर बरंच म्हणजे आता बराच नाही आमच्या जवळ, काय करणार हा?
तुम्ही करा.
का?
आणि गणपती आले ना, तुम्ही काम सोडले.
पगार तर येईल ना, तसंच नाही बसलो मी. मी बरोबर महिना भरून आल्या.
पगार गेला अडचण काम.
एकदम अगदी बरोबर ओळखलं तुम्ही मला. एक परफेक्ट काय कलर मारलाय दादाने, लावली. आणि ही वहिनी मला पैसे देणार आहे आता गणपती पत्ता यायला.
हा स्टॉप करे ना, बोल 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 आता.
तो बोलली बघला मुसळधार पावसाने धाराधार ढोरा उडवलेले आहेत.
हा कुठं गेलता?
कुठे गेलता तू?
जेवला का तू?
जेवला तू?
बोल. ही बघ आमची मम्मी पप्पा
आमचे मम्मी पप्पा काय मारतान?
कलर मारतान. How lovely
हा
फुल सांगा तुम्हाला फुल.
couple, so sweet, lovely.
फुल सांग बरं ना तिखट सांग.
मी आलो लगेच.
हा
बाप्पा मला लागत.
का आमची पिले आणि छकुली ताई आलेली आहे. छकुली ताई जाऊ दे, चांगला सुंदर.
तुझी बरी थोडी बोलते नानू पहिला शीख बोला ना, शीख ना मग दाब.
नाही नाही, मी शब्द गिल्ला, तो शब्द गिल्ला.
हो हो हो, नको करणी चाल.
अरे दादा खो बत्तीशी बघू पिल्या, एकदम फिलर्स आज काढलं वाटतं दुनिया.
नको.
नाही तर त्या दिवशी भरभर धबधबीत लावून आली ती, गाल बिल नुसतं पिवलं करून आली ती.
तू जाणार
हा.
प्लास्टिक सर्जरी बोलत.
ना आता प्लास्टिक सर्जरी उतरली नाही मा, पार एकदम हड्ड्या बिड्ड्या ले डोले वा डोलं असं बंद चालू कर खरी दिसतो.
आणि काय झाला?
डेंजरस खिलाडी.
कामच सांगतात ना, कर ना, फोन लाव ना.
फोनला हात नाही लावायचा नाही.
काम काहीच नाही नुसता.
छकुली ताई बघा, ही कशी नॅचरल ब्युटी एकदम.
वहिनी, मोबाईल कोणता यो.
आयकॉनिक काला काजल 24 घंटे मार दे, को टार मार द्या.
आय कोणी काला काजल. आय कोणी माझं काला काजल बोलते.
सर आमची छकुली आली आहे.
अरे बाबा बाबा, बघ ना, तिला लाजू वाटते.
छकुली बघ लाज इश
लाजाला झाड कसा लाजल्यावर हात लावल्यावर लाजतो तशी आमची चकुली.
कली तर ना समजत तिला.
बाबा.
हो हात लावल्यावर लाजतो म्हणजे काय ना.
जास्वंदाची का मोगऱ्याची?
हो
नाही काही नाही आणू.
नको तर जाऊ दे आता नाव घेत.
येरे झाडाची, येरे झाडाची आणू खाली.
चालेल चला आता आमची मखर वगैरे रंगवत आहेत. बाय बाय छकुलीकडून बाय. हा बाय. नो एकदा या चकीची कोणतरी
तिला काही राग नाही.
अरे शाप दिलता, शाप दिलता.
या बघ, सुई बसकी ना.
अरे मी ए चकले
अरे,
थांब ना, ओढती पाहू दे.
तुझी ए चके चके तुझी स्तुती करताना तो उभी राहतो
एकदा छकुलीने मला श्राप दिलता. ए छकुली बाबा
माझ्या जर लागली ना तर ध्यानात ठेव.
ना. माझी चप्पल गेली ना एक
अशी क्वालिटी वाली शिवदेल ना मावशी परत यायचीच नाही तू.
ए माझ्या सारखी बंद आहे
बघ बघ तू.
माझ्या सारखी डायरेक्ट बंद का?
तर छकीने मला श्राप दिलता एकदा, बोलतो माझी कालीजी बोलत तुला तर श्राप लागेल. तिची चप्पल कोणतरी लपवलेली.
चालतो बघ तुझा बालमच्या.
नाही असंच.
बाय. तर आमची आता मोस्ट ऑफ मकर झाली, आता फक्त लाइटिंग्स लावायची आहे. लुक ॲट दिस. चाललो गणपती आणायला आणि युगा आणि आदर आलाय सकाळ सकाळी. ये
मेरे पास 50 रुपये है, 50 रुपये.
क्या करेगा 50 रुपये से? हा
50 डॉन बनेगा डॉन.
हा कौन बनेगा डॉन. हा तर आता जाऊया गणपती आणायला. ते आमचे दादा आले.
फक्त गर्दी किती आहे गणपती बाप्पाला घेण्यासाठी.
दाखवू दे ना.
माझा तिकडलं माझ्या होतं.
तो मग साईडला.
हा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
पत्र्यावर नको येऊ. साईडनं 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 पत्र्यावर.
गणपती बाप्पा
मोरया.
हा, थांब इथं जोर लागेल. हा, इथं थांब. ए, आण पाणी ना.
दिसतच नाही काही.
ते आमचं झाला पण पोहेने अंडेवाला व्हिडिओ काढायला आमचा बाप्पा.
आनंद आनंद पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. आश्वं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. विठ्ठल विठ्ठल. गणपती बाप्पा.
सदा.